जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्ध या देशातले सर्वात महान सम्राट, राजकीय क्षेत्रातलं सर्वात मोठं व्यक्तिमत्व सम्राट अशोक महाराज आणि आम्हाला सर्वांना अतिशय हीन अशा जीवनातून उचलून आज आपण ज्याप्रमाणे सुखसमृद्धीने बहरलो आहोत, अशा जीवनात ज्यांनी आणून ठेवलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना विनम्र अभिवादन करून मी तुमच्याशी थोडासा संवाद साधणार आहे. आत्ता माझं इंट्रोडक्शन करताना सूरज सरांनी सांगितलं की सम्राट अशोक म्हटलं की मी तिथे असणार आहे. ही जी आत्मीयता आहे त्याचं मूलभूत कारण असं आहे की आपण आजपर्यंत सम्राट अशोकाला ज्या वेगळ्या अँगलने, ज्या एक वेगळ्या दृष्टिकोना कोणातून पाहिलंय तो खूप वेगळा आहे आणि सम्राट अशोक मात्र त्यापेक्षा खूप खूप वेगळे आहे. सूरजने आता उल्लेख केला, नव्याण्णव भावांना ज्या माणसाने मारलं तोच का सम्राट अशोक? तर ह्या अशा सम्राट अशोकांना अतिशय चुकीच्या मार्गाने, चुकीच्या पद्धतीने या देशात प्रस्तुत केलं गेलंय आणि बऱ्याच वेळा नाम अनुल्लेखाने मारले. म्हणजे सम्राट अशोकांचं नाव इथल्या कोणत्याही साहित्यात आपल्याला सापडत नाही, क्वचित कुठेतरी एखाद्या पुराणात, एखाद्या पुस्तकात सापडतं, अन्यथा सम्राट अशोकांना अनुल्लेखाने इथे मारलेलं आहे. आपल्याला सम्राट अशोकांना परत एकदा एका विशाल स्वरूपात इथं उभं केल्याशिवाय या देशात खऱ्या अर्थानं बौद्ध संस्कृती किंवा खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृती रुजणार नाही. म्हणून हा प्रपंच आहे, म्हणून ही म्हणून ही प्रयत्नाची पराकाष्ठा आहे की इथे आपल्याला सम्राट अशोकांचं राज्य पुन्हा एकदा आणायचं आहे. आता मला आज मुख्यत्वे करून सम्राट अशोकांबद्दल ज्या वेगवेगळ्या संकल्पना चुकीच्या ज्या इथे रुजवल्यात त्याच्यावर थोडासा प्रकाश टाकायचा आहे. जशी आता नव्याण्णव भावांना मारलं सम्राट अशोकांनी, क्रूरकर्मा होता सम्राट अशोक. आता मी तर सम्राट अशोकाचे पस्तीसच्या पस्तीस शिलालेख वाचले आणि या सर्व ठिकाणी वाचले म्हणजे पुस्तकात नाही वाचलेले, प्रत्यक्ष तिथे जाऊन वाचले. आणि त्यावेळेस मला जे काही खरं दगडावर कोरून लिहिलेलं जे काही वाचायला मिळालंय त्याचाच संदर्भ घेऊन मी तुमच्याशी बोलणार आहे.
सम्राट अशोकांची दक्षिणेतली राजधानी सन्नतीला होती. त्या सन्नतीपासून काही अंतरावरती, एक शंभर एक किलोमीटर अंतरावरती ब्रह्मगिरी नावाचा एक भाग आहे. छोटीशी टेकडी आहे, तिला ब्रह्मगिरी म्हटलं जातं. आणि त्या ब्रह्मगिरी टेकडीच्या पायथ्याशी सम्राट अशोकांचा शिलालेख आहे, त्याला ब्रह्मगिरी शिलालेख म्हणून ओळखलं जातं. त्या शिलालेखाच्या पहिल्याच ओळीमध्ये तथागत कुणाला तरी नमस, आपण जसं म्हणतो ना भेटल्यानंतर नमस्कार, जय भीम असं जे म्हणतो, तसंच शिलालेखाची सुरुवात करताना त्यांनी ज्यांना म्हणजे ज्यांची स्मृती केली आहे, ज्यांना नमस्कार केलाय, ते राजघराण्यातले लोक आहेत. कारण अशा लेखनातून जे काही लिहिलं जातं त्यावेळेस पहिल्यांदा राजघराण्यातल्या लोकांचा सन्मान केला जातो. तर पहिल्या ओळीतच सम्राट अशोकांनी राजघराण्यातल्या लोकांना संबोधित केलेलं आहे. मग सम्राट अशोकांनी जर त्याच्या सगळ्या भावांना मारून टाकलं होतं, तर ह्या दक्षिण राजधानीमध्ये सम्राट अशोकांचे दूत म्हणून राज्य कर म्हणजे राज्यकारभार पाहणारे, ज्यांना युवराज म्हटलं गेलेलं आहे, ते युवराज कोण आहे? हे सम्राटाचे भाऊ नव्हते का? कोणीतरी त्याचे भाऊ भाऊबंध असल्याखेरीज ते त्यांना तिथे राजघराण्यातले व्यक्तिमत्व म्हणून सन्मान करणार नाहीत किंवा त्यांना नमस्कार करणार नाहीत. हा एक झाला त्यांच्या लेखनातला पुरावा. तिथून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती सम्राट अशोकांच्या या शिलालेखापासून दोन किलोमीटर अंतरावरती मौर्यांची स्मशानभूमी आहे. मी प्रत्यक्ष जाऊन बघितली आहे दोन वेळा. आता मौर्यांची स्मशानभूमी म्हणजे मौर्य घराण्यातले जे काही महत्त्वाच्या व्यक्ती असतील, ज्यांचं देहावसान झाल्यानंतर त्यांची अंतिमक्रिया जिथे केली जाते ती मौर्यांची स्मशानभूमी. मग जर मौर्यांची स्मशानभूमी तिथे आहे, पाटलीपुत्र तिथून खूप लांब आहे, हजारो किलोमीटरवरती, मौर्यांची स्मशानभूमी जर तिथे आहे तर हे कोण मौर्य? हे काय आभाळातून पडलेले मौर्य नाही आहेत तिथे, ते मौर्य घराण्यातलेच सम्राट अशोकांचेच भाऊबंद आहेत. मग हे भाऊबंद कुठून आले? सम्राटांनी जर त्यांच्या नव्याण्णव भावांचा वध केला, मग हे भाऊबंद कुठून आले? तेव्हा ही केवळ आख्यायिका आहे. सम्राट अशोकांना बदनाम करणारी एक गोष्ट आहे की सम्राट अशोकांनी आपल्या शंभर भावांचा वध केला आणि मग ते राजा झाले. ही एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट नेहमी ऐकली जा ऐकवली जाते की हा माणूस क्रूरकर्मा होता.
हा खरंच क्रूरकर्मा होता का? थोडासा इतिहास शो-, शोधूया. आपल्याला ज्याप्रमाणे इतिहास दाखवला आहे आजपर्यंत सम्राट अशोकाचा त्याप्रमाणे नाही, तर थोडंसं संशोधन करून पाहूया. आता संशोधन करून पाहायचं तर त्याच ज्याच्यामध्ये सम्राट अशोकांना क्रूरकर्मा म्हटलंय त्याच लेखांमध्ये सुद्धा तुम्ही वाचलं असेल कधीतरी की सम्राट अशोकांच्या म्हणजे बिंदुसार राजांच्या साम्राज्यामध्ये उत्तरेकडचा जो भाग आहे तक्षशिला, त्या तक्षशिलेमध्ये म्हणे बंड झालं होतं. तिथल्या लोकांनी उठाव केला होता सम्राटाच्या विरोधात, म्हणजे बिंदुसार सम्राटाच्या विरोधात. तो उठाव मोडून काढण्यासाठी बिंदुसाराने पहिल्यांदा त्यांचा थोरला मुलगा सुशीम याला पाठवलं होतं आणि तो अपयशी होऊन आला होता. तिथे त्याने युद्ध केलं होतं, तिथल्या अनेक लोकांना मारून टाकलं होतं, तिथल्या लोकांना कापून काढलं होतं ते बंड निपटून काढण्यासाठी. पण तो अयशस्वी होऊन परत आला. त्याच्यानंतर सम्राटांनी अशोकाला तिथे पाठवलं आणि तिथेच त्याच पुस्तकांमध्ये जिथे तुम्ही हे वाचलं असेल की सम्राट अशोक अतिशय क्रूरकर्मा होता तरुण असताना, त्याच पुस्तकांमध्ये हेही लिहिलेलं आहे की तक्षशिलेच्या जनतेशी युद्ध न करता सम्राट अशोकांनी बंड मोडून काढलं. मग जो माणूस क्रूरकर्मा असतो तो एखादा बंड मोडायला गेल्यानंतर त्याच्या क्रूरपणाचे काही अंश दिसणार नाही का? तर हे केवळ सम्राटाला बदनाम करण्यासाठी केलेल्या गोष्टी आहेत. सम्राट अशोक हा कधीही क्रूरकर्मा नव्हता, कधीही म्हणजे कधीच नाही, तरुण असतानाही नाही आणि वृद्धापकाळातही नाही आणि मधल्या काळातही नाही. ही उगाचच कंडी पिकवली आहे की सम्राट अशोक क्रूरकर्मा होता आणि मग तो धम्माशोक झाला, असं नाही आहे. सम्राट अशोक आधीपासून करुणा, मैत्री यांना मनापासून मानणारा असा राजा होता. तिसरी एक गोष्ट, सम्राटाने कलिंगावरती स्वारी केली, कलिंग जिंकलं. कलिंग जिंकल्यानंतर त्या कलिंग युद्धातली हानी पाहून त्यांना उपरती झाली आणि मग त्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला. आता मला सांगा, खूप काहीतरी असं पाहिल्यानंतर एखाद्या माणसाला पश्चाताप होणं निश्चितपणे शक्य आहे, पण असा पश्चाताप होऊन माणूस लगेच एका आठवड्यात क्रूर अशोकाचा धम्माशोक होतो का? एवढं ट्रान्सफॉर्मेशन शक्य नाहीये. सम्राट अशोक कलिंग युद्धाच्या खूप आधी बौद्ध परंपरेला मानणारे होते आणि याचे दगडावर लिहिलेले पुरावे देखील सापडलेले आहेत. पण ते पुरावे आजपर्यंतच्या सम्राट अशोकाच्या शिलालेखांचा अर्थ लावणाऱ्या बौद्ध संस्कृतीला न मानणाऱ्या लोकांनी ते पुरावे ते अर्थ लावलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही निष्पक्ष बुद्धीने त्याचे अर्थ लावता त्यावेळेस ते अर्थ वेगळे होतात. त्याचं फक्त एक उदाहरण सांगतो. भंडारे सरांनी आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांनी पांगुरारी या नावाचा शिलालेख पाहिलेला असेल, ज्याला सारू मारू म्हणून ओळखलं जातं. या सारू मारू शिलालेखाच्या, म्हणजे जो शिलालेख आहे सम्राट अशोकांच्या शिलालेखनिकांनी लिहिलेला, त्याच्यापासून अडीच मीटर उंचीवरती, अडीच मीटर म्हणजे किती, माणसाची उंची जास्तीत जास्त दोन मीटर असते, अडीच मीटर म्हणजे एका माणसाने असा वरती हात केल्यानंतर हात पुरणार नाही एवढ्या उंचीवरती पाच सहा शब्दांचा एक शिलालेख आहे. तो शिलालेख कदाचित सम्राट अशोकांच्या शिलालेखनिकांनी लिहिलेला नसावा असं अनुमान मी काढलंय, पण माझ्या आधी जर्मनीमधल्या एका अभ्यासकाने देखील काढलेलं आहे, हॅरी फाल्क नावाच्या. आणि या शिलालेखाचा जो अर्थ आजपर्यंत इथल्या विद्वानांनी लावला त्यापेक्षा वेगळा अर्थ पहिल्यांदा हॅरी फाल्कने लावला जर्मनीमधल्या. ते काय म्हणतात, तो जो शिलालेख आहे पियदस्सी नाम राजकुमार व संवसमाने इमं देशम पपुनिथ विहार याताये असं ते वाक्य होतं. सगळ्यांनी या विद्वानांनी म्हटलं पपुनिथ विहार म्हणजे पपुनिथ किंवा अपुनिथ नावाचं इथे विहार होतं. सम्राट अशोक पियदस्सी नाम राजकुमार, तर पियदस्सी राजा ज्यावेळेस धम्मयात्रेवर होते त्यावेळेस त्यांचा राजकुमार त्यांना इथे भेटलेला आहे आणि ते इथून उपनिथ विहारावरती किंवा पपुनिथ विहारावरती जात होते त्यावेळेस अशी या सगळ्यांची गल्लत कुठे झाली आहे, तर हा जो खालचा शिलालेख आहे सम्राट अशोकाचा नेहमीचा शिलालेख, लघु शिलालेख, त्याच्यावरती अडीच मीटर अंतरावरती त्यांच्याच लेखनिकाने लिहिलं असेल हे शक्य नाही आहे. आणि या शिलालेखाची प्रस्तावना अडीच मीटर उंचीवरती लिहिले जाणं हेही शक्य नाही आहे. त्या जर्मनीच्या माणसाने असा अर्थ लावला, प्रियदर्शी नावाचा राजकुमार, पियदस्सी नाम राजकुमार व संवसमाने, संवस हा आपल्याकडे पाली विद्वान आहेत, पाली पाली सोसायटीचे, पाली रिसर्च इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. संवसमाने याच्यातला संवस या शब्दाचा अर्थ सोबती किंवा सोबतीण असा होतो. संवसमाने म्हणजे आपल्या सोबतिणीसोबत इमम देशम या देशात पपुनिथ म्हणजे प्रस आले होते. कशाला आले होते तर विहार याताये, विहार करण्यासाठी इथे आले होते. प्रियदर्शी नावाचा राजकुमार आपल्या सहचारिणीसोबत इथे येऊन राहिला होता, असा त्याचा अर्थ डॉक्टर हॅरी फाल्क यांनी लावलाय. आता या अर्थाची थोडीशी चिरफाड आपण जर केली तर हे सारूमारू आहे कुठे? विदिशा नगरीपासून सुमारे साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावरती. आता ही विदिशा आणि सांची हे शेजारची शेजारची गावं आहेत. कशासाठी प्रसिद्ध आहेत नव्याने सांगायला नको आहे. विदिशा हे सम्राट अशोकांच्या पहिल्या पत्नीचं माहेर, विदिशा नगरी. सांची हे सम्राट अशोकांनी बांधलेला सर्वोत्तम स्तूप जिथे आहे, सम्राट अशोकांनी बांधलेल्या काही स्तूपांपैकी एक उत्तम स्तूप हा सांचीचा. या ठिकाणापासून सुमारे पन्नास साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावरचं हे ठिकाण. आणि इथे या ठिकाणी त्यांच्याबरोबर त्यांची मैत्रीण, त्यांची सहचारिणी येते. हॅरी फाल्क म्हणतात ते लग्नाच्या आधी तिच्याबरोबर इथे आलेले आहेत. बरं, आता इथे काय होतं, सारूमारूला काय होतं? तर सारूमारू ज्यांनी बघितलं असेल त्यांना माहिती आहे, इथे नऊ स्तूप सापडले आणि या सर्व स्तूपांचं उत्खनन केल्यानंतर त्याचा कालावधी निश्चितपणे सम्राट अशोकाच्या खूप आधीचा आहे. मग सम्राट अशोकाच्या आधी तिथे बौद्ध भंते राहत होते, कारण स्तूप कुठे बांधला जातो? जिथे बौद्ध भिक्षू राहतात त्या बौद्ध भिक्षूमधले जे ज्येष्ठ श्रेष्ठ असतात त्यांचं महानिर्वाण झाल्यानंतर त्यांच्या राहिलेल्या शरीरावरती स्तूप बांधले जातात. जर नऊ स्तूप तिथे आहेत म्हणजे तिथे नऊ महाथेरो राहत होते, म्हणजे हे बौद्ध क्षेत्र होतं. या बौद्ध क्षेत्री एक कन्या आणि तिच्याबरोबर तिचा मित्र येऊन राहतो. तो काय तिथे खेळायला आला होता, विहार करायला आला होता, म्हणजे काय तिथे काय शिकार करायला किंवा अशा कशासाठी आला नव्हता. तिथे राहत असलेल्या भंतेंचं प्रवचन ऐकण्यासाठी हा सम्राट तिथे आला होता. कधी? ज्यावेळेस तो तरुण होता, जोपर्यंत त्याचं पहिलं लग्न विदिशाबरोबर झालेलं नव्हतं तेव्हा विदिशाला घेऊन तो तिथे आला होता आणि तिथे राहिला होता. हा जर अर्थ हॅरी फाल्कने काढलेला आपण जर विचारात घेतला तर सम्राट अशोक तरुण असताना, अठरा वर्षाचे असताना तेव्हापासून बौद्ध परंपरेला मानत होते आणि विदिशा देवी ही बौद्ध परंपरेमध्ये आयुष्य जगलेली स्त्री होती. विदिशा देवीचं जे काही सगळं कुटुंब होतं ते बौद्ध परंपरेला मानणारं कुटुंब होतं. मग बौद्ध परंपरेला मानणाऱ्या अठरा वर्षाच्या मुलीला आपली पत्नी म्हणून स्वीकारणारा सम्राट बौद्ध परंपरेला मानत नव्हता. तो अठरा वर्षाचा असल्यापासून बौद्ध परंपरेला मानणारा होता. कलिंग युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये झालेली हानी पाहून त्याला परिणिती झाली, त्याला पश्चाताप झाला आणि त्याची परिणिती म्हणून त्याने बौद्ध धर्म स्वीकारला. ही केवळ आणि केवळ थोतांड असलेली कथा आहे. तथागतांचा अनुयायी सम्राट अशोक पहिल्यापासून होता. सम्राट अशोकाचे वडील हे आजीवक आजीवक पंथाला मानणारे होते.
यांची सगळी परंपरा जर पाहिली मौर्य घराण्याची तर ते कुणीही वैदिक परंपरेला मानणारे नव्हते. राजा बिंदुसार आजीवक होता, त्यांच्या आधीचा राजा चंद्रगुप्त मौर्य हा जैन परंपरेला मानणारा होता. हे कुणीही वैदिक परंपरेला मानणारे नव्हते. उगाचच एक संकल्प कथा रचली की युद्धाच्या प परिणामामुळे सम्राट अशोकांनी असं युद्ध केलं आणि मग ते पश्चातापदग्ध झाल्यानंतर बौद्ध, तर सम्राट अशोक आधीपासून बौद्ध होते. या दोन तीन सम्राट अशोकाबद्दल असलेल्या ज्या चुकीच्या समजुती आहेत त्या जर मी आज तुमच्यासमोर मांडून याच्यापासून तुम्हाला तरी समजावून सांगू शकलो तर मला वाटतं मी अशोकांचा पाईक, सम्राट अशोकांचा पाईक या संज्ञेला प्राप्त होऊ शकेल. आणखीन एक गोष्ट छोटीशी सांगतो. आज चैत्र शुक्ल अष्टमी. आता मला हे सांगा, चैत्र शुक्ल अष्टमी ही तिथी आहे. आपण कॅलेंडर जे म्हणतो ते नेहमी इंग्लिश कॅलेंडर किंवा इसवी सणाचं कॅलेंडर, येशू ख्रिस्ताच्या लोकांनी बनवलेले कॅलेंडर मानतो. भारतात दुसरं एक कॅलेंडर आहे, भारतीय कॅलेंडर ज्याला म्हटलं जातं ते ते वैदिक कॅलेंडर आहे. तिथी या अमावस्या, पौर्णिमा हे सगळे त्या वैदिक कॅलेंडरला, वैदिक दिनदर्शिकेला अनुसरून आपण मांडतो. तथागतांनी ब्रह्मजाल सुत्तामध्ये एक सूचना सूचना म्हणजे एक गोष्ट सांगितली आहे, ती अशी की राशी नक्षत्र यांच्या संदर्भाने जर कुणी शुभ अशुभ, चांगलं वाईट असं सांगत असेल तर ती हीन विद्या आहे. तथागत नुसता विरोध नाही करत आहे. तथागत म्हणतात ही हीन हीन विद्या आहे. या हीन विद्येला अनुसरून मी आणि माझे शिष्य म्हणजे भदंत जीवन जगत नाहीत. जर ही हीन विद्या आहे, राशी नक्षत्राच्या सहाय्याने काहीतरी सांगणं ही जर हीन विद्या आहे, मग तुम्ही आता मनापासून मला सांगा की या हीन विद्येवर आधारित असलेली जी काही दिनदर्शिका, जे काही कालगणन आहे ते आपण मानावं का? बघा, हे जे काही तिथी सांगितल्या जातात, जे काही पौर्णिमा अमावस्या सांगितली जाते ना, कुठेतरी नक्षत्र आणि राशींच्या संदर्भाशिवाय अजिबात सांगितलेली नसतात. तुमच्यापैकी कोणालाही माहिती आहे का की आता दोन हजार तेवीस मध्ये अधिक मास आला होता, पुढचा अधिक मास कधी येणार आहे?
आपल्यापैकी कुणीतरी सांगू शकेल का? अजिबात नाही, कारण तो अभ्यासच आपण कधी केलेला नाही, तो वैदिक अभ्यास आहे. इवन या पुढच्या दोन महिन्यात तीन महिन्यात किती वेळा तिथीचा क्षय होणार आहे, किती तिथी अधिक मानल्या जाणार आहेत, आपण सांगू शकू का? नाही, कारण तो वैदिक अभ्यास आहे. सौर कालगण चांद्रसौर कालगणनाचं एक सूर्य सिद्धांत नावाचं पुस्तक आहे वैदिक परंपरेतले, त्याच्यावर आधारित हे सगळं कालगणन आहे. मग आपण हे कालगणन मानून आपल्या अमावस्या पौर्णिमा का ठरवाव्यात? आपली चैत्र शुक्ल अष्टमी आपण त्यांच्या कालगणनावरती आधारित का ठेवावी? आपण नाही का कालगणन करू शकणार? आणि हे कालगणन पहिल्यांदाच मी सांगितलं की इसवी सन पूर्व सत्तावन्न वर्ष विक्रम संवत सुरू झालं, म्हणजे किती वर्ष झाली त्याला? दोन हजार चोवीस अधिक सत्तावन्न, ठीक आहे, दोन हजार एकवीसशे वर्ष झाली असतील, त्यापेक्षा जास्त वर्ष झालेली नाहीये. तथागतांचा जन्म तर अडीच हजार वर्षापूर्वी इसवी सन पूर्व सहाव्या शतकात झाला होता. मग त्यावेळेस कुठेतरी कालगणन होतं की नाही? होतं. भारताच्या वायव्य दिशेकडे आणि युरोप आणि भारत याच्या मधल्या प्रांतामध्ये बॅबिलोनिया आणि मेसोपोटेमियामध्ये कालगणन होतं. ते कालगणन चांद्रसौर कालगणनच होतं, पण त्या कालगणनात कुठेही राशी नक्षत्रांचा उल्लेख येत नाही. आपण जर ही अशी जगभर असलेली कालगणना नीट अभ्यासली तर आपल्याला बौद्ध कालगणना निश्चित करता येऊ शकेल की ज्याच्यामध्ये कुठेही राशी नक्षत्रांचा संदर्भ येणार नाही. आणि तथागतांनी जे सांगितलंय की राशी नक्षत्रांच्या संदर्भाने तुम्ही लोकांना काहीतरी सांगणं ही हीनविद्या आहे, आपण त्या हीनविद्येला बाजूला टाकू शकू, या दिशेने काहीतरी पावलं उचलायची. म्हणून गेली दोन ते अडीच वर्ष मी या विषयावरती संशोधन करतोय आणि हे संशोधन भारतीय स्वामित्व हक्क कायद्याच्या अंतर्गत मी नोंदणीकृत केलेलं आहे. लवकरात लवकर ते तुमच्यासमोर ये आणण्याचा मी प्रयत्न करतोय बोधी संवत्सर या नावाने. आणि हे बोधी संवत्सर पुढच्या तरी कालावधीत आपण निश्चितपणे अनुसरूया आणि ह्या राशी नक्षत्रांना एकदाची मोठमाती देऊया. आपण मला बराच वेळ ऐकलत आणि कदाचित कंटाळवाणंही झालं असेल, पण त्याबद्दल मी निश्चितपणे दिलगीर आहे, पण हे आवश्यक आहे म्हणून बोलतो आहे. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.